विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबारायांचा वैश्विक पातळीवरील साहित्यिक वारसा जागतिक पातळीवरील साहित्याशी चर्चात्मक अंगाने प्रस्तुत करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट क्रमांक चौऱ्याण्णवमध्ये मी डॉक्टर dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपली सध्याची सिरीज ही चमत्कारांवर आधारित आहे. आज आपल्या परिसरामध्ये, आपल्या समाजामध्ये आपण चमत्कार करणारे लोक पाहतो, चमत्कार करून लोकांना भुलवणारी लोक आपण पाहतो. या लोकांविषयी जगद्गुरु तुकोबाराय काय लिहितात हे आपण पाहणार आहोत. आजचा त्यांचा गाथेतील अभंग हा अभंग क्रमांक दोनशे बहात्तर हा अभंग असा आहे. कपट काही एक नेने भुलवायाचे लोक, तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण. दाऊ नेने जडीबुटी चमत्कार उठा उठी, नाही शिष्य शाखा सांगो अयाचित लोका. नव्हे मठपती नाही चावुरांची वृत्ती, नाही देवार्चन असे मांडिले दुकान. नाही vetal प्रसन्न काही सांगो खाण खून, नव्हे पुराणिक करणे सांगणे आणिक. नेने वाद घटापटा करिता पंडित करंटा, नाही जाळीत भनदी उदो म्हणून आनंदी. नाही हलवित माळा भोवती मेळवून गबाळा, आगमीचे कुडे नेने stambhan mohan उच्चाटने. नव्हे यांच्या ऐसा तुका निरयावासी पिसा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात, मोठा अभंग आहे, थोडा आपण फास्ट घेणार आहोत. ह्या मोठ्या अभंगामध्ये महाराज सांगतात की ते काय करत नाहीत आणि याच्यातूनच ते सांगतात की ते काय करतात. अगदी पहिल्या चरणापासूनच महाराज सांगतात की कपट काही एक नेने भुलवायाचे लोक. काही कपट करून, काही खोटं नाटं बोलून लोक भुलवायचे हा माझा उद्योग नाही. तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण. मी काय करतो तर मी तुम्हाला भुलवत नाही, मी तुमचं कल्याण करण्यासाठी आशीर्वाद देईन, तुम्हाला गबाळ मिळेल असलं काही मी सांगत नाही. मी काय करतो, साधी गोष्ट आहे, मी करतो कीर्तन आणि काय करतो, उत्तम ते गुण गातो. ईश्वराचे गुण जे उत्तम आहेत, माणसाला जीवनामध्ये समाधानी करणारे जे गुण आहेत, सुखी करणारे जे गुण आहेत, त्या गुणाचं मी गायन करतो. तेराव्या शतकातील सुप्रसिद्ध कवी dogen zenzi ते लिहितात की do not follow the ideas of others, But learn to listen the voice within yourself. लोकांच्या मागं लोक काही सांगतात त्यामागे तुम्ही लागू नका, तर तुमच्या आतला आवाज आहे, तुमचा जो अंतरात्म्याचा आवाज आहे, हा अंतरात्म्याचा आवाज तुम्ही ऐका. अगदी जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात. महाराज दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, तुमचे करीतो कीर्तन गातो उत्तम ते गुण. मी कीर्तन करतो, मी फक्त देवाचा जो काही संदेश आहे, ईश्वराचा संदेश जो आहे, जो संतांनी साहित्याच्या माध्यमातून त्यांच्या अनुभवातून आपल्याला समजून सांगितलेला आहे, हा संदेश मी तुम्हाला सांगतो. मी काही तुमचं कल्याण करण्यासारख्या भूलथापा देऊन तुम्हाला लुबाडत नाही किंवा तुमच्याकडून काही प्राप्ती करण्याची वृत्ती माझी नाही. महाराज सांगतात की नाही शिष्य शाखा, माझी कुठलीही शिष्यांची शाखा नाही. सांगो अयाचित लोका. आणि मी कुणाला सांगतो? माझे शिष्य बोलवून घेऊन मी सांगत नाही. जे लोक माझ्याकडे येतात, मला विचारतात, प्रश्न विचारतात, त्यांच्या जीवनातले प्रश्न मांडतात, मी त्यांनाच सांगतो. माझी कुठलीही शिष्य शाखा नाही. आणि या शाखेच्या माध्यमातून माझं लटांबर मी तयार केलेलं आहे, माझा फॉलोअर्स आहेत आणि मग त्याच्या आधारे मी माझा स्वार्थ साधतो, असलं काही मी करत नाही. नव्हे मठपती, नाही चाहुरांची वृत्ती. मी मठपती नाही, माझा कुठला मठ नाही. त्या मठाला काही कुठल्या राजाकडून फार मोठे हजार दोन हजार एकर जमीन घेतलेली आहे किंवा अशी चाहुरांची म्हणजे कोणाची जमीन जायदाद मला मिळावी आणि मग ते मी मठाला द्यावी, त्या माध्यमातून मी माझा ऐशोआरामी जीवन जगावं, असली माझी वृत्ती नाही. मी मठपती नाही, माझी चाहुरांची वृत्तीसुद्धा नाही. म्हणजे मी जे करतो आहे हे फक्त आलेल्या लोकांना मार्गदर्शन करतो आहे. जे लोक इच्छुक आहेत मार्गदर्शनात त्यांनाच मी मार्गदर्शन करतो. Geoffrey Chaucer The Paradoners Tale, चौदाव्या शतकातली ही कविता आहे. त्यामध्ये ते काय सांगतात? The root of evil is greed. म्हणजे वाईटाचं, सैतानाचं किंवा दुष्टांचं जे काही मूळ आहे, माणूस दुष्ट का वागतो, तर याचं जे मूळ आहे ते आहे ग्रीड, म्हणजे लोभ. लोभामुळे माणूस काय म्हणतो, असा दुष्ट बनतो, लोभी बनतो, पापी बनतो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की नाही चाहुरांची वृत्ती, नव्हे मठपती. माझी चाहुरांची वृत्ती नाही, मी मठपती नाही, माझी शिष्य शाखा नाही, म्हणजे मला काहीही यातून साध्य करायचं नाही. मग महाराज पुढे सांगतात, नाही देवारचन असे मांडिले दुकान. हे माझ्या देवदेवाचं दुकान मी मांडलेलं नाही, जिथं काहीतरी दक्षिणा घेऊन तुम्ही काय करता, देवाची पूजा करता.
पुढे महाराज सांगतात, नाही vetal प्रसन्न काही सांगो खाणे कोण. मला काही vetal प्रसन्न नाही. कुठली तरी खान सांगायला, खून सांगायला सांगतात. आजही आपण पाहतो की एखाद्या जाणत्याकडे सांगताय तुमच्या घराच्या डाव्या बाजूला काहीतरी पुरलेलं आहे, तर लिंबू पुरलेलं आहे, ते बघा, ते काढा, त्याची पूजा करा, मग तुमचं चांगलं झालं तर मला येऊन दक्षिणा द्या. महाराज सांगतात की मला असला वेताळ vetal प्रसन्न नाही, मी काही खान खून सांगत नाही. नव्हे पुराणिक करणे सांगणे अनेक. मी काय पुराणातले तुम्हाला गोष्टी सांगणार नाही, हे असं करा तसं करा असलं मी करत नाही. नेने वाद घटापटा करिता पंडित करंटा. आणि घटापटा नुसता पुराणातल्या गोष्टी, वेदातल्या, याच्यातल्या त्याच्यातल्या काहीतरी अवघड अवघड श्लोक सांगायचे आणि विनाकारण वितंडवाद घालायचा, असलं मी करत नाही. आणि पुढे महाराज सांगतात, नाही जाळीत भणदी उदो म्हणून आनंदी. आणि मी काय भणदी जाळत नाही, उदो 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 म्हणून आनंदानं मी नाचत नाही. नाही हलवीत माळा भोवते मिळवून गबाळा. अशा माळा हलवून मी काही फार मोठा तो अवडंबर करत नाही. आणि ह्या माळांच्या माध्यमातून जी फसवणूक आहे असली फसवणूक मी करत नाही. अगदी माळांच्या बाबतीत संत कबीरही लिहितात, mala फेरत जुग भया फिरान मन का फेर, कर का मन का डार दे मन का मन का फेर. ह्या माळा फिरवून फिरवून हा जग काय झालेला आहे, अगदी वेड झालेला आहे. या जगाला वेड लागलेला आहे, पण मनाचा फेर काही गेला नाही. मनातली जी इच्छा आहे, जो लोभ आहे, हा लोभ गेलेला नाही. अगदी Geofree chaucer सांगतात त्याप्रमाणे all the root of evil is greed. Kabir सांगतात की ही मनका फेर, मनाची जी इच्छा आहे ही गेली नाही. कर का मनका डाल, कर म्हणजे हात, हातातला मनका फेकून दे, मनका मनका फेर. आणि मनातला जो मनका आहे, हा जो तुझा लोभ आहे, हा ग्रीड आहे, ही ग्रीड तुझी सोडून दे, हाव सोडून दे. आणि मग बघ, मनाला जिंकल्यानंतर तुझ्या लक्षात येईल की तुला जे हवं होतं ते आपसुकच तुझ्याजवळ येऊन बसलेलं आहे. शेवटच्या दोन चरणामध्ये महाराज सांगतात की आगमीचे कुडे नेणे stambhan mohan उच्चाटने, नव्हे यांच्या ऐसा तुका निरयावासी पिसा. आगमीचे आगमगम कुडे नेणे stambhan करतो मी, mohan करतो, म्हणजे मी तुम्हाला माझ्या सिद्धीच्याद्वारे मी वश करतो, वशीकरण करतो. एखाद्या व्यक्तीला जागेच्या जागेवर थांबवतो, एखाद्या व्यक्तीला रडवतो, एखाद्या व्यक्तीला हसवतो, एखाद्या व्यक्तीला मी पूर्णपणे माझ्या कह्यात घेतो, stambhan mohan करतो. वेदांमध्ये सांगितलेल्या मंत्रांच्या आधारे किंवा माझ्या काही आत्मिक सामर्थ्याच्या आधारे मी हे सगळं करतो. महाराज म्हणतात की मी असलं काही करत नाही. नव्हे यांच्या ऐसा मी असला नाही, तुका निरयावासी पिसा. हा तुका हे जे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मी स्वतः हा असा वेडा माणूस नाही. चक्क महाराज या अभंगामध्ये अशा लोकांना वेडे म्हणतात. T S Eliot the हॉलोमॅनमध्ये लिहितात की we are hollow men.
We are the stuffed man leaning together, head fist filled with straw. आपण असे पोकळ माणसं झालेले आहोत. आपण जे सहन करतो दुःख, या दुःखामुळे आपण कसे बनलेलो आहोत, अगदी पोकळ बनलेलो आहोत. जणू काही आपल्या डोक्यामध्ये काय भरलेलं आहे, कचरा भरलेला आहे. आपण विचार करायचंच काय केलेलं आहे, सोडून दिलेला आहे. आणि अशी जी माणसं असतात ही असे पिसे वेडे माणसं असतात. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात की मी असा पिसा माणूस नाही, असा वेडा माणूस नाही, मी विचारी माणूस आहे, विवेकी आहे. मी सुद्धा विवेक सांगतो आणि मी स्वतः विवेकानं वागतो. तर अंधश्रद्धेवर कठोर प्रहार करणाऱ्या या अभंगाच्या चर्चेमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. जगद्गुरु तुकोबाराय असतील, संत kabir असतील, ts Elliot असतील, डोजिन नावाचे कवी असतील, ह्या सर्वांचा संदेश आपण विचारात घेऊया. अंधश्रद्धेला दूर सारूया, डोळस बनूया आणि जगद्गुरु तुकोबारायांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.